तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK 9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK 9 news.
नमस्कार, आपण पाहत आहात BK 9 Marathi news आणि ही बातमी आहे नांदगाव शहरातून. नांदगावात क्रीडा स्पर्धांचा जल्लोष पाहायला मिळत असून नमन एज्युकेशन संचलित little star English medium school आणि रेनबो इंटरनॅशनल स्कूल यांचा वार्षिक क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला आहे. 2 फेब्रुवारी रोजी संस्थेचे अध्यक्ष संजय बागुल आणि उपाध्यक्षा सरिता बागुल यांच्या नेतृत्वाखाली या क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला नांदगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष सागर हिरे, क्रीडा शिक्षक दयाराम राठोड तसेच महावीर जाधव, रुपेश पाटील, प्रशांत शिंदे, मनीष बगोरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि क्रीडा ध्वज पूजनाने झाली. राष्ट्रगीतानंतर क्रीडा ध्वज फडकवण्यात आला आणि त्यानंतर ध्वजगीत, महाराष्ट्रगीत आणि विद्यार्थ्यांचा शिस्तबद्ध मार्च पास्ट सादर झाला. सार्थक बागुल आणि रेनबो स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मशाल रन करत कार्यक्रमाचा श्रीगणेशा केला. फटाक्यांच्या आतषबाजीने मैदानात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी क्रीडा प्रतिज्ञा व क्रीडा शपथ घेत खेळातील शिस्त, संघभावना आणि खिलाडू वृत्तीचा संदेश दिला. रेनबो इंटरनॅशनल स्कूलच्या इयत्ता पाचवी ते सहावीच्या विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार आणि पिरामिड सादर करत प्रेक्षकांची दाद मिळवली. ग्रेड 2च्या विद्यार्थ्यांनी "राम आएंगे तो अंगना सजाऊंगी" या गीतावर सादर केलेला नृत्यप्रयोग सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. लिटल स्टार स्कूलच्या विद्यार्थ्यांनी लेझिम पथक, डंबेल्स, रिदमिक योगा, शीर्षासन आणि हुल्ला हुपचे नेत्रदीपक सादरीकरण केले. या क्रीडा महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी क्रीडा शिक्षिका मिस मयुरी क्षीरसागर यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी अतिशय मेहनत घेतली. हा वार्षिक क्रीडा महोत्सव पुढील 3 दिवस चालणार असून खेळातून संस्कार आणि आरोग्याचा संदेश देणारा हा उपक्रम सर्वत्र कौतुकास पात्र ठरत आहे. BK 9 Marathi न्यूजसाठी बाबासाहेब कदम, नांदगाव.